आरोपी बालाजी तांदळेची गाडी पोलिसांनी अनधिकृतरित्या वापरली आहे. पोलिसांनी दिलेलं पत्र हे जय महाराष्ट्राच्या हाती आहे. संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये आरोप होत असलेल्या बालाजी तांदळेची गाडी पोलिसांनी अधिकृतरित्या वापरली आहे. संतोष देशमुख खून प्रकरणातील तपास करण्यासाठी पोलिसांनी बालाजी तांदळे याची स्कॉर्पिओ गाडी डिसेंबर महिन्यामध्ये वापरली होती. पंधरा डिसेंबर रोजी ह्या संदर्भातलं पत्र देण्यात आलेलं होतं. गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक यांनी बालाजी तांदळेला हे पत्र दिलेलं होतं आणि या पत्राच्या प्रती देखील संबंधित पोलीस हवालदारांना देण्यात आल्या होत्या. यामुळे बालाजी तांदळे याच्यावर केलेले आरोप खरे की खोटे असा प्रश्न उपस्थित केला जाऊ लागलाय. बालाजी तांदळेची गाडी ही पोलिसांनी वापरलेली आहे आणि त्यामुळे बालाजी तांदळे याच्यावरती केलेले आरोप हे खरे आहेत की खोटे आहेत याबाबत आता प्रश्न निर्माण झालेला आहे. बालाजी तांदळेची गाडी पोलिसांनी वापरलेली आहे आणि तो पत्र देखील आता जय महाराष्ट्राच्या हाती लागलेला आहे. संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये आरोपी होत असलेल्या बालाजी तांदळेची गाडी पोलिसांनी अधिकृतरित्या वापरलेली आहे. संतोष देशमुख खून प्रकरणातील तपास करण्यासाठी पोलिसांनी बालाजी तांदळे याची स्कॉर्पिओ गाडी होती ती पोलिसांनी वापरली आहे. डिसेंबर महिन्यामध्ये ही गाडी वापरण्यात आल्याची माहिती आहे आणि पंधरा डिसेंबर रोजी या संदर्भातील एक पत्र देण्यात आलेलं होतं, जे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बालाजी तांदळे याला देखील हे पत्र देण्यात आलेलं होतं.